शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी दापोरी या गावामध्ये आलेलो आहे आणि या तालुका रिसोड पडतो, जिल्हा वाशिम. या ठिकाणी आपण उन्हाळी सोयाबीन बघतो. आज एप्रिलचा महिना आहे, पंचवीस तारीख आहे आणि या ठिकाणी जी लागवड झालेली आहे सोयाबीनची ती नऊ फेब्रुवारी या महिन्यात झालेली आहे आणि त्या ठिकाणी इतकी चांगली सोयाबीन आलेली आहे आणि त्यामध्ये तीळ या पिकीचं सुद्धा आंतरपीक घेतलेलं आहे. अशी अवस्थेमध्ये कशी सोयाबीन भरलेली आहे आणि कसा रिझल्ट आलेला आहे ते तर आपण बघूच या ठिकाणी. आणि या सोयाबीन विषयी काय खासियत आहे ती माहिती आपण जे कंपनीचे लीगल डायरेक्टर पाठक सर आलेले आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत.
लाख चांगला आहे. नमस्कार शे शेतकरी बंधूंनो, अ, मी अ, गायत्री सीड्स ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा लीगल डायरेक्टर. अ, ही जी व्हेरायटी आहे आमची गायत्री सीड्स ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडची रिसर्च व्हेरायटी आहे. हिला आपण आम्ही नाव दिलेलं आहे सूरज गोल्ड पाचशे एक. आता ही व्हेरायटी विपरीत परिस्थितीमध्येही चांगलं उत्पन्न देते. आता या गावात जेव्हा आपण पाहिलं या व्हेरायटीकडे तर ही अ, याची वाढ चांगली झालेली आहे. शेंगा दीडशे ते दोनशे अ, दीडशेपर्यंत शेंगा आहेत प्रत्येक झाडाला आणि उत्पन्न दहा ते अकरा क्विंटल अ, येण्याची शक्यता आहे असं शेतकऱ्याचंही मनोगत आहे. आणि याच्यात इंटरक्रॉप म्हणून तीळ घेतलं तर तिळाचे पीक खूप चांगलं आहे. आता ही जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीमध्ये जर्मिनेशन खूप चांगलं आहे या व्हेरायटीचं. दुसरं याच्यात अ, रोग कीड कमी प्रमाणात येते. येलो मोझॅकसारखे रोग याच्यात येत नाही, अ, त्याला प्रतिरोधक आहे ही. त्यानंतर अ, याच्या शेंगावर लव असल्यामुळे, बारीक लव असल्यामुळे अ, कोणतीही अळी याच्यावर एकदम अटॅक करू शकत नाही. अ, त्यानंतर अ, य- हे जेव्हा अ, पक्व होते त्यावेळेस त्याचं शॅटरिंग होत नाही, अ, शेंगा फुटत नाहीत. अ, आणि अ, सगळ्या परिस्थितीत जास्त पाण्या पाणी झालं किंवा कमी पाणी झालं त्या विपरीत परिस्थितीत ही अ, जात चांगलं उत्पन्न देते. त्या त्यानंतर याला पांढरी फुलं असतात, चाळीस ते पंचेचाळीस दिवसात फुलं येतात आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसात ही पक्व होते. अशी ही व्हेरायटी आहे. अ, प्रत्येक शेतकऱ्यांनी अ, ही ल- लावून पाहावी आणि अ, त्याचा फायदा घ्यावा.